तर मंडळी, हे आहेत विजयी उमेदवार. मुंबईवर पुन्हा ठाकरेंचं वर्चस्व, शिक्षक आणि पदवीधर दोन्ही जागांवर कोरलंय नाव. मुंबई पदवीधर मतदारसंघातून ठाकरेंचे उमेदवार अनिल परब आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर यांचा विजय झालेला आहे. या विजयानंतर मुंबईवर पुन्हा ठाकरेंचं वर्चस्व असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात अनेक घडामोडी घडणार आहेत. याची आगामी काळात राज्यात विधानसभेची निवडणूक ही देखील पार पडणार आहे आणि या निवडणुकीआधी देशात लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीला राज्यामध्ये मोठा फटका बसला. या निवडणुकीनंतर राज्यामध्ये सव्वीस जूनला विधान परिषदेच्या दोन शिक्षक आणि दोन पदवीधर मतदारसंघासाठी निवडणूक पार पडली. यामध्ये कोकण विभाग पदवीधर, मुंबई विभाग पदवीधर, मुंबई शिक्षक मुंबई विभाग शिक्षक आणि नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघांचा समावेश आहे. या चारही जागांच्या निवडणुकीचा निकाल आज समोर आलेला आणि विशेष म्हणजे मुंबईच्या शिक्षक आणि पदवीधर या दोन्ही जागांचा निकाल आता समोरासमोर आला. या दोन्ही जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विजयी ठरल्यात. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे दोन्ही शिलेदार या मतदारसंघात विजयी झाल्यात. त्यामुळे मुंबई ही ठाकरेंचीच असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्षाचं गेल्या पंचवीस वर्षापासून मुंबई महानगरपालिकेत सत्ता आहे. पण आता शिवसेनेत फूट पडली आहे. या फुटीनंतर लोकसभा निवडणूक पार पडली आहे. ठाकरेंनी महाविकास आघाडीकडून आपल्या पक्षाचे चार उमेदवार मुंबईत लोकसभांच्या जागेवर उभे केले होते. या चारपैकी तीन जागांवर ठाकरेचे उमेदवार विजयी झाले, तर चौथे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा अतिशय कमी म्हणजे अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी निसटता पराभव झाला. यानंतर विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघातून ठाकरेंचे उमेदवार अनिल परब आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर यांचा विजय झाला. या विजयानंतर मुंबईवर पुन्हा ठाकरेंचंच वर्चस्व असल्याचं स्पष्ट झालं आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात अभ्यंकर यांचा चार हजार त्र्याऐंशी मतांनी विजय झाला. तर विधान परिषदेच्या मुंबई शिक्षक मतदारसंघात निवडणुकीची मतमोजणी आज नेरूळ येथील आगरी कोळी सांस्कृतिक भवन येथे शांततेत पार पडले. मतमोजणीसाठी एकूण चौदा टेबल ठेवण्यात आले होते. या निवडणुकीत एकूण बारा हजार मतदारांनी मतदान केलं होतं. त्यापैकी अकरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतं ही वैध ठरली आहेत, तर चारशे दोन मतं अवैध ठरली आहेत. जिंकून येण्यासाठी पाच हजार आठशे इतक्या मतांची निश्चित कोटा ठेवण्यात आलेला होता. बारावी फेरी अखेर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार जगन्नाथ अभ्यंकर हे सर्वाधिक पसंती क्रमांकाची चार हजार त्र्याऐंशी मतं मिळवून मुंबई शिक्षक मतदारसंघातून निवडून आले आणि अशी घोषणा करण्यात आली.
तर मुंबई पदवीधर मतदारसंघाचा नेमका निकाल काय? तर ॲडव्होकेट विजया दत्ता दत्तात्रय परब, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना चौवेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी ह्या विजयी. किरण रवींद्र शेलार भारतीय जनता पार्टी अठरा हजार सातशे बहात्तर, योगेश बालकदास गजभिये एकोणनव्वद, ॲडव्होकेट अरुण बेंडखळ अपक्ष एकोणचाळीस, उत्तम कुमार. तर असे हे वेगळे वेगळे उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत. तर maharashtra त नेमकी लढत कुणामध्ये झाली? कोकण पदवीधरमध्ये निरंजन डावखरे भाजप विरुद्ध रमेश कीर काँग्रेस, निरंजन डावखरे विजयी. मुंबई पदवीधरमध्ये किरण शेलार भाजपचे विरुद्ध अनिल परब ठाकरे गटाचे. अनिल परब हे मुंबई शिक्षक मतदारसंघातून विजयी झाले. शिवनाथ दराडे भाजपचे विरुद्ध अभ्यंकर हे महाविकास आघाडीचे, सुभाष मोरे हे शिक्षकमधनं, तर अभ्यंकर हे विजयी झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं हा निकाल सध्या आपल्यासमोर आलेला आहे.